सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एक हजार एकोणतीस. नावे हो गुरुत्व मेघवृष्टीवाणी, एकावी कानी संत जनी. नावे हो गुरुत्व मेघवृष्टीवाणी, एकावी कानी संत जनी. आरुषा शुद्ध देवाचा प्रसाद, करविला वाद तैसा केला. आरुषा शुद्ध देवाचा प्रसाद, करविला वाद तैसा केला. देहपिंडदान दिला एक सरे, मुळीचे ते खरे टाकसाळ. देहपिंडदान दिला एक सरे, मुळीचे ते खरे टाकसाळ. तुका म्हणे झरा लागला नवनीत, सेवलिया हित पोट धाय. तुका म्हणे झरा लागला नवनीत, सेविलिया हित पोट धाय. तुका म्हणे झरा लागला नवनीत, सेविलिया हित पोट धाय. नवे हो गुरुत्व मेघवृष्टवाणी, एकावी कानी संत जनी. तुकाराम महाराज म्हणतात, लोक हो, आम्ही गुरु म्हणून उपदेश न करता मेघवृष्टीप्रमाणे सर्वांना सारखेच उपदेश करीत आहोत. तो तुम्ही संतजनांनी ऐकावा. देवाचा प्रसाद आहे म्हणून मी बोलतो. माझे शब्द बोबडे असले तरी देवानेच ते बोलविले आहेत. मी आपल्या देहरूपी पिंडाचे दान हरिचरणी एकदाच केले आहे. त्या मूळच्या भगवत प्रसादरूपी टाळ टाकसाळीतून शब्दरूपी खरे नाणे बाहेर पडत आहे. हरिनामामृताचा झरा माझ्या मुखातून प्रगट होत आहे. त्याचे ते सेवन करतील ते तृप्त होतील. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग एक हजार तीस. घटी अलिप्त असे एरवी, अग्निकाष्ठा माझी जेवी. घटी अलिप्त असे रवी, अग्निकाष्ठा माझी जेवी. तैसा नारायण जीवी जीवसाक्षी वर्तने. तैसा नारायण जीवी जीवसाक्षी वर्तने. भोग ज्याचे तया अंगी भिन्न प्रारब्ध जगी. भिन्न ज्याचे तया अंगी भिन्न प्रारब्ध जगी. विचित्र ये रंगी रंगी रंगला गोसावी. विचित्र ये रंगी रंगी रंगीला गोसावी. देह संकल्पासारिखे एक एकाशी पारिखे. देह संकल्पासारिखे एक एकाशी पारिखे. सुख आणि दुःखे अंगी कर्म त्रिविध. सुख आणि दुःखे अंगी कर्म त्रिविध. तुका म्हणे कोळे नाकडे तयाशी साकडे. त्याची आणि वाडे उगवे केले विधान. तुका म्हणे कोळे नकडे तयाशी साकडे. त्याची आणि वाडे उगवे केले विधान. घटी अलिप्त असे रवी अग्निकाष्ठा माझी जेवी. अर्थ महाराज म्हणतात, पाण्याने भरलेल्या घटामध्ये जरी सूर्यबिंब दिसले तरी सूर्य त्याहून अगदी भिन्न आहे व लाकडामध्ये जो अग्नी आहे तो लाकडापेक्षा निराळा आहे. त्याप्रमाणे सर्व भूत मात्राच्या ठिकाणी नारायण असला तरी तो त्याहून भिन्न व साक्षी आहे. निरनिराळ्या प्रारब्ध कर्माच्या योगाने येणाऱ्या भोगाचा भोक्ता तो जीव आहे. या सर्व भिन्न रंगांनी तो परमात्मा गोसावी नटलेला आहे. मरणाच्या वेळी ज्याचा जसा संकल्प होतो तसा त्यास देह प्राप्त होतो. म्हणून देह एकसारखे एक नसतात. अंगामध्ये सुख दुःख आणि मिश्र भोग हे पापपुण्यामुळे प्राप्त होतात. हा गुंताळा ज्याला कळत नाही त्यालाच या पापपुण्याचे मोठे संकट वाटते. पण ज्याला हरीचा कृपाप्रसाद प्राप्त होईल तो या बंधनातून पार पडेल. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.